आता शेवटी कोर्टाचा निर्णय आणि आपण सगळे न्याय व्यवस्थेवर आपण विश्वास ठेवतो कोर्टाचा निर्णय तो कोर्टानं जे काही आहे सगळं साक्ष पुरावे वगैरे बघूनच घेतला असणार शेवटी कोर्टाचा निर्णय आपण मान्य केलाच पाहिजे त्याच्यावर आपण वेगळं भाष्य कोर्टाने दिलेल्या निर्णयावर आपण वेगळं भाष्य करणं मला तरी योग्य वाटत नाही अमेरिकेनं ना भारताला दोन धक्के दिले पंचवीस टक्केचे टॅरिफ लावले आणि डोळा टोपा असं मला की माझ्या विनंतीवरून भारत पाकिस्तानमध्ये झाले नाही तर ह्या बाबतीत अगदी आत्ताच्या अधिवेशनामध्ये केंद्र आपलं संसदेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदींनी स्पष्ट मी काय झालं कसं झालं ऑपरेशन सिंदूर कसं यशस्वी झालं का ऑपरेशन सिंधूर हे स्थगित केले हे सगळं सांगितले आता आपण आपल्या देशाच्या पंतप्रधानांवर विश्वास ठेवायचा का ट्रम्प अमेरिकेत बसून काय तर म्हणतात म्हणून त्यांच्यावर विश्वास ठेवायचा हा विषय शेवटी आपला देश आपण आपले पंतप्रधान नरेंद्रजी मोदी चालवतात आपला देश त्यांनी पुढे नेला आहे आत्तासुद्धा अतिरेक्यांना एक कडक भूमिका घेऊन त्यांची जागा किंवा अगदी त्यांना संपवण्यापर्यंतची भूमिका मोदीजींनी घेतली आहे आपले पंतप्रधान सांगतात ते आपण खरं म्हणजे भारताच्या यांनी खरं मानलं पाहिजे बाहेरच्या देशाचा कोणतरी पंतप्रधान आपल्या देशाबद्दल किंवा राष्ट्रपती किंवा तर बोलतो त्याच्यावर काय फार आपण लक्ष देणं गरजेचं असं नाही आता टॅरेफचा विषय जर तुम्ही बोलला तर त्या बाबतीमध्ये नक्कीच केंद्र सरकार योग्य धोरणं हे करल किंवा केली पण असतील आता मी त्याच्याबद्दल मला काय तेवढं त्यातली माहिती जास्त नाही त्यामुळे सांगू शकणार नाही पण नक्कीच भारताला किंवा भारताच्या इकॉनॉमीला कुठेही धक्का पोचल किंवा भारतीय आपले व्यवसाय असतील कारखानदार असतील ह्यांना कुठेही धक्का पोचल असं आपल्या सरकारकडनं तरी मोदीजींच्या ह्याच्यामध्ये होणार नाही याची नक्कीच मी खात्री समृद्धी महामार्गाचा फायदा आपण बघतोय त्यामुळं जे शक्तीपीठ महामार्ग पण मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांचं एक म्हणजे काय ड्रीम प्रोजेक्ट आहे आणि त्याची आता एम एस आर डी कडनं खरं म्हणजे त्याची सुरुवात सगळी झाली आहे विरोध जरी असला तरी संबंधित शेतकरी वगैरे यांच्याशी चर्चा करून एम एस आर डी सीच्या या रस्त्याचं काम जे आहे ते पुढं जाईल कुठेही देवेंद्रजींनी पण सांगितलं किंवा आम्ही काय जबरदस्ती किंवा असं काही करून करणार नाही त्या त्या लोकांशी चर्चा करून किंवा पण हे राज्याच्या प्रगतीच्या किंवा आता जे आपण रिलिजियस टुरिझम म्हणतोय आता आपण आता हे शक्तीपीठचा हेतू आज आहे की जे आपले महत्वाचे धार्मिक स्थळं आहेत ती जोडायचं म्हणजे थोडक्यात धार्मिक टुरिझम रिलिजियस टुरिझम जे आहे हे राज्यामध्ये वाढलं पाहिजे आणि लोकांनाही मिळालं पाहिजे आणि त्याच्यामुळे परिणाम कोणावर होणार आहे छोटी ते तिथल्या मी काय म्हणतो इकॉनॉमी जी आहे शहरांची गावांची किंवा त्या देवस्थानांची पण त्याच्यावरच होणार आहे तर ती वाढणार आहे याच्यामुळे तर मग याचाही आता विरोध जर कुठलंही नवीन काम करायचं म्हटलं की जर विरोध करणारे पहिले तयारच असतात तर काही नवीन नाही आपल्या इथं पण हा प्रकल्प नक्की मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली पार पडेल याची माल खात्री आणि सगळ्यांना विश्वासही देतात शंभर टक्के तुम्ही एवढी सगळं हे झालं सगळ्या जगाचं या आणि आपलं जे ऑपरेशन सगळ्या जगाचं लक्ष होतं आणि असं असताना आपल्याच यांना कमी लेखायचं किंवा आपल्या सैन्याला तमाशा होता वगैरे जे काही तुम्ही म्हटलं ते किती अत्यंत दुर्दैवी आहे म्हणजे राजकारणासाठी आणि स्वतःचा पक्ष किंवा स्वतःच्या पक्ष टिकवण्यासाठी लोकप्रतिनिधी किती हे करू शकतात हे त्याचं लक्ष नाही त्यामुळं नक्कीच हा देवेंद्रजी म्हटले ती गोष्ट ती हा सैन्य दलाचा पण अपमान आहे आणि ज्यांच्या घरातले लोक गेली त्यांचा पण हा अपमान आहे आणि अशा पद्धतीनं काँग्रेसनं किंवा कोणीही राजकारण खरं म्हणजे करू नये इथं देशा देशाच्या ह्याचा विषय येतो म्हणजे देशाचं ज्या वेळेला संरक्षणाचा किंवा देशाच्या ज्या नाही तिथं राजकारण आणलं नाही पाहिजे सगळ्यांनी एक संघ एकत्र राहिलं पाहिजे हे नक्कीच तेव्हा असं जरा यांनी करू नये किंवा तरी हे थांबवावं अशी माझी पण त्यांच्याकडनं अपेक्षा शक्तीप्रिय त्याचा दर्जा खूप खालच्या पातळीवरचा आहे विधानसभेमध्ये पण याचा इलेक्ट्रॉन प्रश्न जन पाटील यांनी विचारला आहे आणि तक्रार पण झाली आहे आपण मध्ये मला वाटतं एक व्हिडिओ आपल्या इकडचा त्याचा आपण त्यावेळेला जी असेल ती ऍक्शन घेतली आहे आणि काम पण परत आपण त्याला काय आपण कुठले पैसे देणार पण नाही आणि जे अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलंय त्यांच्यावर पण आपण कार्यवाही करणार त्यामुळे हे नाही पण अशा पद्धतीनं अजून पण कुठं काही कामांच्या बाबतीत असेल तर आमचं क्वालिटी कंट्रोल डिपार्टमेंट आहे सी आमचे वरचे सगळ्यात अधिकारी असतात या सर्वांच्या माध्यमातनं म्हणजे जबाबदार अधिकाऱ्यांच्या माध्यमातून आपण क्वालिटीच्या बाबतीमध्ये चौकशी नक्की करू नांदेड जिल्ह्याच्या विभागामध्ये मागच्या काही अनेक वर्षापासून खुर्चीची शिवणा चालू आहे आणि भ्रष्टाचार जे झाला त्यांच्यावर आरोपही झाले आणि त्याच्यामध्ये काही चौकशी आहेत अशा ठिकाणी बसवण्याचा नांदेड डिव्हिजन मध्ये माझ्या माहितीनं सध्या तरी इथं सीईनची जागा तर रिक्तच आहे म्हणजे आता नवीन आता डिव्हिजन हा डिव्हिजन म्हणजे सी जे आपले नांदेड डिव्हिजनचे जे आहे त्याची जागा रिक्तच आहे कारण पूर्वी जे होते ते रिटायर झाले तेव्हा माझ्या माहितीनं संभाजीनगरच्या सीईनकडं इथला चार्ज होता आता ते पण रिटायर होणार आहेत संभाजीनगरचे सीई जे आहेत ते पण रिटायर होतात त्यामुळे एक फुल टाईम चांगला अधिकारी देण्याचा आम्ही निर्णय केलाय आणि लवकरच सीई जो हो आहे नांदेड डिव्हिजनला तो नवीन आम्ही इथं चांगला अधिकारी देतो लवकर तिथला अधिकारी परत परत तिथून काढला जातो परत तो तिथं येतो आणि वृत्तपत्रातही दिसून वृत्तपत्राच्या एक लक्ष आहे आपण आता समजा अधिकाऱ्याच्या विरोधात जरी आली आपल्याला शेवटी जे डिपार्टमेंटल इन्क्वायरी झाला म्हणतो आपण ती आपल्याला पूर्ण तर केली पाहिजे आपण आता काही गोष्टी जसे परवाच तो व्हिडिओ म्हटला तुम्ही किंवा आता ते नागपूरचं जे व्हिडिओ आला हे जे समोर लगेच आले त्याप्रमाणे आपण कार्यवाही केली सस्पेंड केले वगैरे करतोय पण ह्या बाकीच्या ज्या तक्रारी आहेत ह्या ह्याला थोडं डी त्याची करून घेणं कारण शेवटी उद्या ते मॅटमध्ये जाऊ शकतात सरकारच्या विरोधात कोर्टात जाऊ शकतात एवढाच विषय अशा पद्धतीनं जे अधिकारी तुम्ही म्हणताय मग आता आपण आता भोकरचं नाव घेतलं विभागाचं त्याची आपण हे करू आणि त्यांचं तशा जर कामाच्या बाबतीमध्ये जर त्यांचा हलगर्जीपणा असला दुर्लक्ष असलं कुठं चुकीच्या पद्धतीनं कॉन्ट्रॅक्टरांशी संगणमत करून काही केलं जात असलं तर त्यांना कुठेही आम्ही सोडणार नाही आम्ही कडक कार्यवाही विभागाच्या माध्यमातून शंभर टक्के करणार